साधी गोष्ट नाहीये तुम्हाला समजून सांगू. घरामध्ये साधं अंघोळीचं पातील आपल्याला तापलं ना, हाताला फोड येतात रे. पण फाल्गुन प्रतिपदेपासून फाल्गुन अमावस्येपर्यंत, ज्या फाल्गुन अमावस्येला आता आपण आपलं म्हणजे आठ एप्रिलला जेव्हा धर्मवीर बलिदान मास संपणार आहे, त्या फाल्गुन अमावस्येपर्यंत, फाल्गुन प्रतिपदेपासून फाल्गुन अमावस्येपर्यंत चाळीस दिवस जे संभाजी महाराज औरंगजेबाच्या दरबारामध्ये होते. संभाजी नाही झुकले यमयातनांनी असं आपण म्हणतो. ते यमयातना का होत्या? कारण संभाजी महाराजांविषयी जे छावा नावाचं पुस्तक लिहिलं गेलं ना शिवाजी सावंतांचं, त्या पुस्तकामध्ये तुमची हिंमत असेल तर त्या पुस्तकातली शेवटची साठ पानं मला न रडता वाचून दाखवा तुम्ही. त्यामध्ये लिहिलेलं आहे संभाजी महाराजांवरती काय अत्याचार केले गेले होते. त्या पुस्तकामध्ये सांगितलंय की जे धर्मवीर संभाजी राजे कालपर्यंत मुकुट घेऊन मिरवत होते, ते संभाजी महाराज आज माणूस सुद्धा वाटत नाहीये. अंगावरचं कातड सोललेला माणूस वाटत नाहीये. अरे तो माणूसच वाटत नाहीये. कारण एका तुळापूरच्या मोठ्या मैदानावरती बरोबर मध्यभागी उजवीकडे कवी कलश आणि डावीकडे धर्मवीर संभाजी महाराज मोठमोठ्या साखळदंडांनी पोलांना बांधले गेले. डोळ्यामध्ये डोळेच नाहीयेत, अंगावरती सालपटच नाहीये. आहे काय? दर शनिवारी शेंदूर फासल्यावरती मारुती जसा दिसतो तसे रक्तानं माखलेले धर्मवीर संभाजी महाराज त्या मैदानावरती उभे आहेत. छावा नावाच्या कादंबरीमध्ये एक वाक्य आहे की औरंगजेबानं जीभ तोडण्याची जेव्हा आज्ञा दिली होती, दादांनो मला माफ करा, या गोष्टी मी फार डिटेलमध्ये तुम्हाला सांगू शकणार नाही कारण माझी ती हिंमत नाही. पण संभाजी महाराजांची जीभ तोडण्याचे जेव्हा आदेश दिले गेले, संभाजी महाराजांची जीभ तोडली जेव्हा गेली ना, मग आपण बोलू का शकतो? कारण आपल्या तोंडामध्ये जीभ आहे, त्या जीभेमुळे आपले उच्चार स्पष्ट आहे. जीभ तुम्ही हाताने धरून बोलण्याचा प्रयत्न करा, नाही बोलू शकणार. जे संभाजी महाराजांची जीभच तोडली गेली ते संभाजी महाराज काय बरं बोलत असतील? बाजूला कवी कलश उभे आहेत, कवी कलश सांगतायत की महाराज कसे आहात, महाराज त्रास होतोय का, महाराज महाराज तुमची सेवा मला करायची आहे महाराज, पण महाराज सांगा ना तुम्हाला त्रास होतोय का, महाराज मी आत्ता हे सगळा धंदो तोडतो, तुमचे पाय दाबू का महाराज, सांगा काय करू महाराज. पण संभाजी महाराजांना उत्तर देता येत नाहीये. का? कारण त्या माणसाच्या तोंडामध्ये जीभ नाहीये. संभाजी महाराज फक्त ओरडतायत. आ असा कुठला तरी विचित्र आवाज संभाजी महाराजांच्या तोंडून होतोय का? कारण संभाजी महाराजांच्या तोंडामध्ये जीभ नाहीये. तरी संभाजी झुकतोस का माझ्या समोर, संभाजी वागतोस का माझ्या समोर, संभाजी करतोस का माझं धर्म परिवर्तन, संभाजी टेकवतोस का नाक माझ्या समोर, असं म्हणल्यावरती संभाजी महाराज मोठ्या आक्रोशाने ओरडतायत की नाही, हा संभाजी कदापि झुकणार नाही. का?
कारण हा संभाजी जर आज झुकला तर इतिहासामध्ये नोंद होईल की शिवरायांचा छावा वाकलाय म्हणून. आणि केवळ माझ्या आबासाहेबांचं नाव राखायचं म्हणून चाळीस दिवस रोज यातना होत असताना संभाजी महाराज त्या सोसत राहिले, त्या यातना भोगत राहिले. आज रविवारच्या दिवशी, शनिवारच्या दिवशी वीस मिनिटं काढून, दहा मिनिटं काढून आपण पोरांना गोळा करून संभाजी महाराजांचे श्लोक म्हणतो, त्यातही काही लोकांना वेळ नसतो. आपल्या वेगळ्या वेळापत्रकातून आपल्याला दहा मिनिटं महाराजांसाठी काढता येत नाही, महाराजांच्या नामस्मरणासाठी काढता येत नाही. पण तेच संभाजी महाराज अख्खे चाळीस दिवस तुमच्या माझ्यासाठी जगत होते आणि आपण जिवंत असून सुद्धा मेल्यासारखे वागतो. विचार करा, ज्या आईला माहितीये, ज्या आजीला माहितीये, ज्या बापाला माहितीये की माझ्या पोरासमोर पुढच्या काळामध्ये अशी सगळी संकट येणार आहेत. तुम्हाला सांगू, सोळाशे सत्तावन्न जेव्हा संभाजी महाराजांचा जन्म झाला, त्यांची कुंडली काढली गेली, तेव्हा भटजींनी सांगितलं होतं की या माणसाच्या मागं कायम मृत्यू पळत राहील. आणि तसंच घडलं. आग्र्याहून जेव्हा आग्र्याहून सुटका झाली शिवाजी महाराज संभाजी महाराजांची, तेव्हा नाईलाजानं शिवाजी महाराजांना खोटी अफवा पसरवावी लागली की वाटेमध्ये प्रवास झाल्यामुळे माझा पोरगा संभाजी मृत पावलाय. आपल्या पोराला जिवंतपणी तो मेलाय असं सांगण्याची ताकद त्या बापाला दाखवावी लागली. का? कारण त्यांना हिंदवी राज्य स्थापन करायचं होतं. ज्या राज्यामध्ये तुम्ही जगू शकाल, ज्या राज्यामध्ये मी जगू शकेल, ज्या राज्यामध्ये तुम्हाला कुठलाही कार्यक्रम करण्यासाठी कोणाच्या सुलतानाची परवानगी घ्यावी लागणार नाही, ज्या राज्यामध्ये तुम्हाला जगण्यासाठी कुठल्या सुलतानासमोर नाक रगडावं लागणार नाही, असं राज्य घडवण्यासाठी ते शिवाजी महाराज झटत राहिले. आणि धरा में धरम राख्यो असं ज्या कवी भूषणानं म्हटलेलं आहे, तो धर्म या मातीमध्ये राखण्यासाठी शिवाजी महाराज जगत राहिले. या माणसांचं बलिदान फार मोठं आहे. ते बलिदान एका व्याख्यानातून कधीच त्याचे पांग फेडू शकणार नाही. आपण आपण आपल्या कातड्याचे पायजोडे करून जरी महाराजांना घातले तरी आपण त्यांचे पांग फेडू शकणार नाही. पण हा, जाता जाता तुमचा लहान भाऊ म्हणून किंवा तुमचा एक लहान मुलगा म्हणून तुम्हाला एक महत्वाची गोष्ट सांगून माझ्या वाणीला विराम देतो की शिवाजी महाराजांचे उपकार आपण कसे फेडू शकतो. एक मार्ग मला सापडलाय, तो मार्ग तुम्हाला सांगून जातो. एक चिंचवडहून आलेला शुभम मोटे नावाचा पोरगा अर्धा पाऊण तास बोलला, काहीतरी बडबडला म्हणून एक वेळ विसरून जा, माझं नाव विसरून जा. म्हणजे एका शायरनं फार सुंदर लिहिलंय की हा हा जमाना मला का लक्षात ठेवेल. कल और आएंगे नगमों की खिलती कलियां चुनने वाले, मुझसे बेहतर कहने वाले, तुमसे बेहतर सुनने वाले. उद्या मी बदलेल, हा माईक बदलेल, तुम्ही माणसं बदलाल, ह्या खुर्च्या बदलतील, ही जागा बदलेल, शिवविचार बदलणार नाहीये दादांनो. म्हणून एक मार्ग मला माझ्या लहान वयामध्ये सापडलाय, तो मार्ग माझ्या सगळ्या मोठ्या दादांना, माझ्या सगळ्या काकांना, माझ्या सगळ्या माता माऊलींना, माझ्या सगळ्या ताईंना देऊन जातो. पटलं तर आवर्जून या मार्गाचा विचार करा. तो मार्ग असा आहे, जी काही दहा पंधरा पोरं इथं बसलेली आहेत ना दादांनो, ही ती पोरं आहेत ज्यांच्यामधून उद्याचा संभाजी, उद्याचे शिवाजी महाराज जन्माला येणार आहे. ही ती पोरं आहेत ज्यांच्या अंगामध्ये शिवाजी महाराज, संभाजी महाराजांचे विचार आज पेरणं काळाची गरज आहे. जॉनी जॉनी येस पापा म्हणतात आपली पोरं. Johnny Johnny yes papa, eating sugar no papa.